नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर B.Ed प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. पाहू शकता की 10 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. कागदपत्र पडताळणी 15 तारखेपर्यंत तुम्हाला कागदपत्रे पडताळणी करता येणार आहे. अनेक विद्यार्थी विचारत आहेत की कॉलेजेस कधी निवडायचे, तर कॉलेज आणि मेथड ऑप्शन आहे अजून आलेलं नाही आहे. तत्पूर्वी कॉलेजेस कोणकोणते असतात तर यांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी संपूर्ण माहितीपर व्हिडिओ नक्की पहा. तर येथे पाहू शकता की कॉलेजचे प्रकार एक म्हणजे त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, तर यांच्यामध्ये फीस कमी असते. दुसऱ्यानंतर गव्हर्नमेंट एडेड म्हणजेच अनुदानित येतात. त्यानंतर युनिव्हर्सिटी मॅनेज एडेड कॉलेज म्हणजेच युनिव्हर्सिटी अंतर्गत जे अनुदानित कॉलेजेस आहेत किंवा डिपार्टमेंट्स आहेत तर यांचा देखील याच्यामध्ये समावेश होतो. त्यानंतर अनुदानित मायनॉरिटी ज्या B.Edचे जे कॉलेजेस आहेत तर हे अनुदानित असतात. तर काही अनुदानित एड मायनॉरिटी म्हणजेच लक्षात घ्या की मान्यता प्राप्त असते यांना. त्यानंतर अनएडेड म्हणजेच लक्षात घ्या की अनएडेड म्हणजेच पाहू शकता की विना अनुदानित म्हणजे ज्या ठिकाणी अनुदान दिलं जात नाही असे कॉलेज. त्याचबरोबर university manage unaided college department, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युनिव्हर्सिटी अंतर्गत विना अनुदानित जे कॉलेजेस आहेत आणि डिपार्टमेंट आहे तर यांची संख्या सर्वात जास्त आहे. त्यानंतर अनएडेड ऑटोनॉमस कॉलेज, तर यांचे अनएडेड म्हणजेच पाहू शकता की हे देखील विना अनुदानित ऑटोनॉमस कॉलेज आहे. तर ऑटोनॉमस कॉलेज म्हणजे काय, तर त्या ठिकाणचे पेपर किंवा इतर ज्या बाबी आहेत त्या सगळं सबमिशन याच कॉलेजेसमध्ये असतात. तर अशा कॉलेजना ऑटोनॉमस कॉलेज असे म्हणतात. त्याचबरोबर गव्हर्नमेंट एडेड ऑटोनॉमस मायनॉरिटी, या लक्षात घ्या की शासकीय मान्यताप्राप्त ऑटोनॉमस मायनॉरिटी कॉलेज असे विविध कॉलेजचे प्रकार यामध्ये पडतात. आणि लक्षात घ्या की याच्यामध्ये आता फीज कशी असते कॉलेजनुसार, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर यामध्ये फीज कशी असणार आहे आपण पाहूया. तर येथे कॉलेजचे टाईप आहेत, त्यानंतर फी टाईप आहे आणि टोटल फी किती आहे ती एकंदरीत आपण पाहणार आहोत. तर यावर्षीचं B.Ed हे 2 वर्षाचं राहणार आहे, त्यामुळे आपण एकत्रित फी येथे पाहणार आहोत. याच्यामध्ये गव्हर्नमेंट स्पेशल B.Ed, तर लक्षात घ्या की शासकीय विशेष B.Ed जे कॉलेजेस आहेत तर साधारणतः 14,000च्या आसपास एका वर्षाची फी असते. 2 वर्षाची फी साधारणतः 28,000च्या आसपास जाऊ शकते. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. आपण संभाव्यता फी आहे तर मागील वर्षाचा आधार घेता तर ही फीची आपण माहिती देत आहोत. तर गव्हर्नमेंट स्पेशल कॉलेजमध्ये साधारणतः दोन्ही वर्षाची मिळून ट्युशन फी आहे किंवा जी फी आकारली जाते ती 28,000 रुपयापर्यंत जाऊ शकते. तर याचबरोबर दुसरी महत्त्वाची जी कॉलेजेस आहेत तर याच्यामध्ये गव्हर्नमेंट इंग्लिश B.Ed college जे आहे तर म्हणजे शासकीय सामान्य आणि इंग्लिश B.Ed college, तर यामध्ये सगळे गव्हर्नमेंट अंतर्गत B.Ed college जे येतात तर यांच्यासाठी देखील फी साधारणतः पहिल्या वर्षाची 17,500 आणि दुसऱ्या वर्षाची मिळून 35,000पर्यंत जाते. तर यामध्ये सगळ्यात कमी फीज आहेत त्या गव्हर्नमेंट कॉलेजच्या आहेत. यानंतर शासकीय अनुदानित B.Ed जे आहे तर येथे देखील फी कमी प्रमाणात पाहायला मिळेल. शासकीय गव्हर्नमेंट एडेड जे B.Ed colleges आहेत तर यांच्या ठिकाणी देखील 26,000 रुपये प्रथम वर्षासाठी, दोन्ही वर्षांसाठी मिळून 26,000 26,000 साधारणतः 52,000 रुपये फी 2 वर्षासाठी द्यावी लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचं बाब म्हणजेच पाहू शकता की अनएडेड B.Ed college म्हणजे ज्यांना शासकीय मान्यता फक्त मिळालेली आहे असे विना अनुदानित जे B.Ed colleges आहेत तर अशांची संख्या देखील सध्या जास्त आहे. पहिल्या तीन कॅटेगरी अंतर्गत जे कॉलेजेस येतात यांची संख्या कमी असते. शेवटची जी 2 कॅटेगरी आहे तर याची संख्या सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे मान्यताप्राप्त जे B.Ed colleges आहेत तर विना अनुदानित आहेत तर यांची फी साधारणतः एका वर्षाची 26,000 पासून 45,000 पर्यंत जाऊ शकते. तर या प्रत्येक कॉलेजवरतीच ही फी किती असणार आहे तर ही डिपेंड असते. तर 25,000 पर्यंत फक्त एका वर्षाची फी जाऊ शकते आणि त्याच्यानंतर 2 वर्षाची फी साधारणतः 52 ते 90 हजारांच्या आसपास असते. कारण का याच कॉलेजची संख्या आहे ती सगळ्यात जास्त आहे, त्यामुळे याची फी देखील तुम्हाला जास्त असल्याचे पाहायला मिळेल. आणि यापेक्षाही जास्त कॉलेजेस आहेत पॉप्युलर B.Ed college म्हणजेच हे कॉलेजेस शहराच्या ठिकाणी असतात, मुख्य सिटीच्या अंतर्गत असतात. तर असे पॉप्युलर जे प्रसिद्ध जे B.Ed colleges आहेत तर यांची फी सगळ्यात जास्त तुम्हाला पाहायला मिळेल. साधारणतः 75,000 पासून ते 2,25,000 पर्यंत एका वर्षाची फी आणि दोन्ही वर्षाची 1,50,000 पासून 4,50,000 इथपर्यंत आहे. त्यामुळे लक्षात घ्या की जसं कॉलेजची पॉप्युलरिटी असेल म्हणजे जसे कॉलेज प्रसिद्ध असतील तर सगळ्यात शेवटच्या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या कॉलेजची संख्या सगळ्यात जास्त म्हणजे फीज जी संख्या आहे तर आपण जास्त असल्याची तुम्हाला पाहता येणार आहे. कारण का प्रसिद्ध B.Ed कॉलेजमध्ये जे असतात तर यांच्यामध्ये मेरिट देखील हाय लागतं, त्यामुळे त्यांची फीज देखील जास्त असते. त्यामुळे लक्षात घ्या की अनएडेड B.Ed college आणि पॉप्युलर B.Ed college आहे तर यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे यांच्या फीज देखील तशा प्रमाणात आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजचे आहेत संख्या कमी असल्यामुळे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत तर यांची देखील फी कमी आहे. तर अशा प्रकारे साधारणतः प्रत्येक कॉलेजचे जे प्रकार आहेत तर याच्यानुसार फी प्रथम वर्ष द्वितीय वर्ष कशी असेल या संदर्भात आपण परिपूर्ण माहिती घेतली. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा, याचा तुम्हाला प्रवेश घेतेवेळी नक्की उपयोग होणार आहे. त्यामुळे B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.